नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिरजवळ आज दिनांक 31 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास किरकोळ कारणावरून एका युवकाच्या पाठीत चाकू खुपसून वार करण्यात आले. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलिसांनी वार करणाऱ्या एका संशयितास ताब्यात घेतलंय. प्राप्त माहितीनुसार नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिर परिसरातील युवक खुशाल सावळे हा मंदिराजवळ बसलेला होता. त्याच ठिकाणी एकानं किरकोळ कारणावरून चाकू खुपसून खुशाल सावळे यास गंभीर दुखापत केली आहे. सदर घटना नंदुरबार शहर पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत चाकून वार करणाऱ्या युवकाला ताब्यात घेतल्या असून त्या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर आहेर व त्यांचे अथक परिश्रम घटनास्थळी त्यांचे पथक घटनास्थळी उपस्थित राहून तपास करीत होते. रात्री 10:30 वाजेच्या सुमारास फॉरेन्सिक टीम घटनास्थळी घटनेचा पंचनामा करीत होते. जीवन माळी, नंदुरबार.